झुंजार न्यूज महाराष्ट्र.
मातोश्री वृद्धाश्रम महागाव येथे सुरसंगीत आणि गांधार ग्रुपचा गीत गायनाचा कार्यक्रम संपन्न. पाहूया सविस्तर बातमी झुंजार न्यूज महाराष्ट्रमध्ये. सुरसंगीत ग्रुप व गांधार ग्रुप सातारा यांचा मातोश्री वृद्धाश्रम महागाव सातारा येथे मनोरंजनात्मक संगीतमय कार्यक्रम संपन्न. दिनांक सहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी सहा वाजता किशोर शिंदे प्रस्तुत सुरसंगीत व प्राध्यापक धनंजय जाधव प्रस्तुत गांधार ग्रुप सातारा यांच्या संयुक्त विद्यमाने मातोश्री वृद्धाश्रम महागाव येथे निराधार वृद्ध माता भगिनींसाठी मनोरंजनात्मक संगीतमय कार्यक्रम घेण्यात आला. तसेच कार्यक्रम घेण्याअगोदर सर्व गायकांनी आश्रमातील निराधार वृद्ध माता भगिनी यांची विचारपूस केली, त्यांच्या अडीअडचणी जाणून घेतल्या आणि त्यांना मदत करण्याचे आश्वासन दिले. या आश्रमात सातारा, सांगली, कोल्हापूर, इचलकरंजी, सोलापूर येथील पंचवीस ते तीस वृद्ध निराधार माता भगिनी राहत आहेत. या आश्रमात उन्हाळ्यात पाण्याची चणचण भासते. सदरच्या वृद्धाश्रम हे लोकवर्गणी व देणगीनुसार चालवले जाते, असे वृद्धाश्रमातील संयोजकाकडून सांगण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक सौ गाडवे मॅडम यांनी केले. सर्व गायकांची ओळख सुरसंगीत ग्रुपचे निर्माता श्री किशोर शिंदे सर व वृद्धाश्रमातील श्री भागवत सर यांनी करून दिली व स्वरसंगीत ग्रुपमार्फत आश्रमास मदतीचा हात दिला जाईल असे श्री किशोर शिंदे यांनी सांगितले. संगीत व गायन यामुळे आपल्यातला ताणतणाव दूर होतो व आजार आपणातून निघून जातात, असे मत श्री शिंदे सर यांनी व्यक्त केले. महाराष्ट्र शासन पुरस्कृत आदर्शवंत गायिका, वेब सिरीज व झी टी व्ही सिरियल अभिनेत्री सौ धनश्री बागडे यांनी आपल्या गोड आवाजातून आश्रमातील निराधार वृद्ध माता भगिनी यांचे मने जिंकली. कार्यक्रमानंतर सर्व गायिकांचा शाल, श्रीफळ व गुलाबपुष्प देऊन सन्मान करण्यात आला. त्याचवेळी आभार वृद्धाश्रमाचे व्यवस्थापक सूर्यकांत सागरे सर यांनी मानले. यावेळी वृद्धाश्रमातील पंचवीस ते तीस निराधार वृद्ध माता भगिनी उपस्थित होत्या. तसेच काल मातोश्री या ज्येष्ठ नागरिकांसाठी असणाऱ्या आश्रमामध्ये सुरसंगीत आणि गंधार कराओके ग्रुपतर्फे गायनसेवा सादर करण्यासाठी संधी मिळाली. पोहोचण्यास थोडा उशीर झाल्यामुळे कार्यक्रम संपण्यास देखील उशीर झाला. त्यांच्या रात्रीच्या जेवणाची वेळ होऊन गेली होती, परंतु तरीही सगळ्यांनी अजून काही गाण्याचा आग्रह केला.
एक वेगळे समाधान या कार्यक्रमाने मिळवून दिले. म्हणून वरच्यावर येत जा असा प्रेमळ आग्रह सोबत घेऊन जड पावलांनी आश्रमातून निघालो. झुंजार न्यूज महाराष्ट्र प्रतिनिधी सुनील जाधव, पुसेगाव.